नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश होचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गणेशोत्सव सुरू झालेला आहे. अनेकांच्या घरी बाप्पाचं आगमनही झालेलं आहे. त्यामुळे घराघरात गणेशोत्सवाची जोरदार पूजा अर्चना चालू आहे. दरम्यान बाप्पाची पूजा करताना काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्या लागतात, त्या कोणत्या तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. अशुद्ध वस्तूंचा वापर. मित्रो, बऱ्याचदा घाई गडबडीत पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तू अर्थात फुले, गंध अस्वच्छ असल्याने किंवा खराब झाल्याचे लक्षात येत नाही. पण अशा अस्वच्छ किंवा अपवित्र वस्तूंचा पूजेसाठी वापर करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे देवाची पूजा करताना स्वच्छता पाळणे अत्यंत आवश्यक असते. तुळशीच्या पानांचा वापर. मित्रो, शास्त्रानुसार भगवान विष्णूंना तुळस अतिप्रिय आहे, पण हीच तुळस गणपती बाप्पाच्या पूजेत वर्ज्य आहे. त्यामुळे गणेश स्थापनेच्या दिवशी किंवा इतर वेळी तुळशीची पाने वाहत असाल तर अशी चूक करू नका. नकारात्मक विचार टाळणे. मित्रो, गणपती बाप्पाच्या पूजेला बसल्यानंतर नकारात्मक विचार करणे टाळा. अत्यंत आनंदी मनाने आणि सकारात्मक विचाराने बाप्पाची पूजा केल्यास घरात सुख आणि शांतता नांदते. तुकडा तांदळाचा वापर. मित्रो, केवळ गणरायाच्या पूजेसाठीच नव्हे तर इतर कोणत्याही देवाच्या पूजेच्या वेळी अक्षता अर्पण करताना तुकडा तांदूळ वापरू नये. शास्त्रानुसार असा तांदूळ पूजेसाठी वापरणे अशुभ मानले जाते. म्हणून देवपूजेसाठी आणि कोणत्याही धार्मिक विधीसाठी अखंड तांदळाचाच वापर करावा. मांसाहार किंवा अंमली पदार्थापासून दूर राहणे. मित्रो, गणेशोत्सवाच्या काळात चुकूनही मांसाहार करू नका. तसेच अंमली पदार्थापासून सुद्धा दूर राहावे. मांसाहार करून किंवा अंमली पदार्थाचे सेवन करून पूजेला बसणे किंवा आरती करणे सर्वात मोठे पाप मानले जाते. त्यामुळे ही चूक कदापि करू नका. गणरायाच्या आधीच जेवण करून घेणे. मित्रो, घरात गणपती असताना त्याला नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वतः जेवू नये. तसेच घरात जे अन्न शिजवले असेल त्याचा आधी गणरायाला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतरच आपण भोजन करावे. तर मित्रो, ही होती गणेश पूजनाच्या वेळी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत म्हणजे पाप लागणार नाही याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.